चैनीचं जीवन जगण्यासाठी ड्रग्जचा वापर करणाऱ्या अख्ख्या कुटुंबाला मुंबईच्या दिंडोशी पोलिसांनी अटक केली. गीता परमार, रमेश परमार, शालू परमार आणि मारता परमार अशी अटक करण्यात आलेल्या या चारही आरोपींची नावं आहेत. तर अजय परमार फरार आहेत. Goregaon मधल्या BMC कॉलनीमध्ये राहणाऱ्या कुटुंबातील मुलं बाहेर चोऱ्या करायचे, तर सुना आणि आई ड्रग्जचा जवळच असलेला फिल्म सिटीमध्ये ड्रग्जचा पुरवठा करायचा. गुप्तपणे सुरू असलेल्या या धंद्याबद्दल स्थानिकांना कधीच संशय आला नाही. मात्र पोलिसांना या धंद्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी त्यांच्या घरी छापा घातला. यावेळेला त्यांच्याकडून 1,20,000 रुपये किमतीचे 60 ग्रॅम MD, 8 Corex bottles, 35 Fenerex bottles, 135 gram charas, 39 gram गांजा, 799 बटन असा एकूण 1,56,000 रुपये किमतीचा साठा सापडला. हा सगळा साठा आता जप्त करण्यात आला आहे.
सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला 3 महिला आणि एक पुरुष हे आम्हाला रेड हँड जे ड्रग्स विकत असताना मिळून आलेले आहेत. मेफेड्राइन MDच्या पुड्या मिळालेल्या आहेत 60 ग्रॅम, 8 कोरेकच्या बाटल्या मिळालेल्या आहेत, 135 ग्रॅम चरस मिळालेला आहे, 39 ग्राम गांजा मिळालेला आहे, बटनच्या 799 गोळ्या मिळालेल्या आहेत. अशा प्रकारचा बराच साठा त्यांच्याकडून मिळालेला आहे.